काहीच न करता समजा एखादी गोष्ट जर आपसुकच झाली तर आपल्याकडे एक म्हण आहे, सुंठी वाचून खोकला गेला. म्हणजे काय की सुंठ खाल्लीच नाही तरी खोकला गेला. आता ही अशी म्हण तेव्हाच पडू शकते जेव्हा सुंठ खाल्ल्यावर खोकला जातो. पण मग खरंच ही सुंठ ह्या खोकल्यावर काम करते का? मित्रांनो, शंभर टक्के करते. मी तर म्हणतो एखाद्या कफ सिरपपेक्षाही भारी. फक्त कुठल्या खोकल्यामध्ये ही सुंठ कशी वापरायची हे नीट समजून घ्या आणि त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार, मी dr tushar kokate, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, असं म्हणतात की प्रेम आणि खोकला दाबून ठेवता येत नाही. त्यातल्या त्यात खोकला तर कधी दाबूच नाही, कारण Ayurveda असं सांगतोय की कासस्य रोधा तद्वृद्धी, म्हणजे खोकला जर दाबून ठेवला तर तो अजून जास्त वाढतो. त्यामुळे खोकला कधीच दाबू नये. पण आपले जे अनेक cough syrup असतात हे खोकला दाबण्याचं किंवा तात्पुरतं बंद करण्याचं काम करत असतात, पण सुंठीचं तसं नाही. मग कसं आहे तर सुंठ ही खोकला मुळातून बरा करू शकते. मग सुंठ असेल किंवा आलं असेल, हे नेमकं खोकल्यामध्ये वापरायचं कसं? आणि हो, सुंठ आणि आलं हे दोन्ही सारखेच आहेत का, की त्याच्या गुणधर्मांमध्ये काही फरक आहे? तर बरेचसे गुणधर्म हे सारखेच आहेत, पण थोडा फरक आहे की आलं जे आहे हे आलं पचायला थोडं जड पण रुक्ष आहे आणि सुंठ पचायला हलकी आणि स्निग्ध आहे. आता कुठल्या खोकल्यामध्ये सुंठ वापरायची, कुठल्या खोकल्यामध्ये आलं वापरायचं, कशाबरोबर वापरायचं हे पाहूया. आता व्यवहारामध्ये आपल्याला ह्या खोकल्याचे ढोबळ मानाने दोन प्रकार दिसतात. पहिला प्रकार आहे कफाचा खोकला आणि दुसरा प्रकार असतो तो कोरडा खोकला. आता दोन्हींची ट्रीटमेंट ही वेगवेगळी आहे, त्यामुळे घरगुती उपचारसुद्धा थोडे वेगवेगळेच करावे लागतात. आता कफाच्या खोकल्यासाठी काय करायचं ते बघूयात. कफाचा खोकला मुळात ओळखायचा कसा? तर कफाच्या खोकल्यामध्ये आपली जी छाती आहे ती कफाने जाम झालेली असते, घुरघुर आवाज येत असतो आणि खोकल्यानंतर त्या आपल्या तोंडावाटे किंवा नाकातून कफाचे बेडके बाहेर पडतात. तोंडाला चव नसते, जेवण करावं अशी इच्छा नसते, भूकच लागत नाही, डोकं गच्च झालेलं असतं. तर ही जी सगळी लक्षणं असतात ही कफाच्या खोकल्याची असतात. तर ह्या कफाच्या खोकल्यासाठी काय करायचं? तर ह्या कफाच्या खोकल्यासाठी आलं वापरायचं. कसं वापरायचं? तर थोडंसं आलं घेऊन ते किसणीवरती किसायचं आणि त्याचा एखाद्या फडक्यातून किंवा गाळणीवरती दाबून त्याचा रस तयार करायचा. असा हा एक ते दोन चमचे आल्याचा रस आणि त्याच्यामध्ये एक ते दोन चमचे मध जर ॲड केला तर तयार झालेलं हे कॉम्बिनेशन कफाच्या खोकल्यासाठी एक्सलंट काम करतं. याने काय होतं तर याने पहिल्यांदा छाती मोकळी व्हायला सुरुवात होते, तिथून जो कफ साचलेला आहे तो पातळ होतो आणि तो निघून जायला सुरुवात होते. त्याच्यामुळे श्वास घ्यायला जो अडथळा आहे तो दूर होतो, खोकला कमी व्हायला मदत होते, जे डोकं गच्च झालेलं आहे तेही व्यवस्थित होतं, जी सर्दी झालेली आहे तीसुद्धा बरी होते आणि विशेष म्हणजे भूक लागायला लागते. थोडक्यात काय की कफाच्या खोकल्यासाठी हे कॉम्बिनेशन उत्तम काम करतं. आणि यातला दुसरा जो प्रकार आहे तो एक कोरडा खोकला. आता ह्या कोरड्या खोकल्याचं काय करायचं हा खरं तर जागतिक प्रश्न आहे, कारण ह्या कोरड्या खोकल्यासमोर सगळे cough syrup जवळजवळ फेल जातात. कारण cough syrup हे कफ सुकवण्याचं काम करतात, पण हा कोरडा खोकला मात्र कफ सुकल्यानंतरच तयार होतो, कारण हा वाताचा खोकला असतो. आता ह्या वाताच्या खोकल्यापुढे काय करायचं? जनरली होतं काय की जो बरेच दिवस बरा न होणारा खोकला आहे किंवा महिनोन महिने चालणारा हा जो खोकला आहे हा जनरली वाताचा खोकला असतो, याला आपण कोरडा खोकला म्हणतो. आता याची लक्षणं काय काय असतात, तर याच्यामध्ये छातीमध्ये तितकासा कफ नसतो, बराच वेळ खोकून खोकून थोडासा कफ बाहेर पडला तर पडतो, नाही तर पडतही नाही. आणि थोडासा कफ बाहेर पडला की तेवढ्यापुरतं जरा वेळापुरतं बरं वाटतं की परत हा कोरडा खोकला असेल तर परत थोडंसं कुठे बोलणं जास्त झालं किंवा थंड वाऱ्यात फिरणं झालं की परत यायला लागतो. एक्झर्शन झालं तरी हा खोकला वाढतो. आणि बरं खोकल्यानंतर खोकून खोकून त्याच्या ज्या वेदना आहेत त्या डोक्यापर्यंत जातात, छाती आणि बरगड्या दुखायला लागतात, तरी खोकला बंद होत नाही. तर हा असतो वाताचा खोकला किंवा कोरडा खोकला. तर याच्यामध्ये काय करायचं, याच्यामध्ये सुद्धा आलंच वापरायचं आहे, कारण आलं खोकला कमी करतं. फक्त वापरताना कसं वापरायचं ते पहा. इथे आल्याचा रस तयार करायचा आहे आणि ह्या आल्याच्या रसामध्ये मध न टाकता, मध न टाकता, कारण मध हा कफ सुकवण्याचं काम करतोय. आता आपल्याला इथे मध नाही टाकायचा, इथे ह्या आल्याच्या रसामध्ये मध न टाकता थोडासा गूळ ॲड करायचा आहे. आणि गूळ हा वात कमी करण्याचं काम करत असतो आणि शरीराला थोडासा ओलावा देतो, कारण गूळ हा क्लेद निर्माण करतो. आणि हीच गुळाची जी खासियत आहे ही आपल्याला इथे या कोरड्या खोकल्यामध्ये म्हणजे वाताच्या खोकल्यामध्ये वापरता येते. तेव्हा आलं आणि गूळ हे जे कॉम्बिनेशन आहे हे अशा कोरड्या खोकल्यासाठी, वाताच्या खोकल्यासाठी बेस्ट कॉम्बिनेशन आहे. आता व्यवहारामध्ये फक्त हे दोनच प्रकार दिसतात असंही नाही, तिसराही एक प्रकार दिसतो, पित्ताचा खोकला. हो, पित्ताचा खोकला. आता जनरली होतं काय की खोकला सुरू झाला की आपण त्याच्यावरती उष्ण उपचार सुरू करतो, पण बऱ्याचदा असं दिसतं की हे उष्ण उपचार सुरू केल्यानंतर शरीरातली उष्णता वाढायला लागते, म्हणजे संडासला आग होते किंवा लघवीतून आपल्याला लघवीला आग होते, पण खोकला काही कमी होत नाही. तर हे असं का होतं? तर इथे जनरली हा खोकला पित्ताचा असतो. जर तुमची पित्त प्रकृती असेल किंवा तुम्हाला ऑलरेडी पित्ताचा त्रास असेल आणि खोकला सुरू झाला असेल तर तुमचा खोकला हा पित्ताचा खोकला असण्याची दाट शक्यता आहे. ह्या पित्ताचा खोकला ओळखायचा कसा? तर जनरली पित्ताच्या खोकल्यामध्ये आपलं तोंड हे कडू पडतं, खोकल्यानंतर खूप खोकून खोकून थोडीशी चक्कर येते किंवा डोळ्यासमोर अंधारी आल्यासारखी किंवा फिरल्यासारखं किंवा काजवे चमकल्यासारखं होतं, किंचित थोडासा तापही असू शकतो आणि काही वेळेला पित्तवमन म्हणजे पित्ताची उलटीही होऊ शकते. जर अशी लक्षणं असतील तर जनरली हा खोकला पित्ताचा असण्याची शक्यता आहे. आणि इथं होतं काय की इथं आपण सगळे उष्ण उपचार करत बसतो, याने पित्त अजून वाढतं आणि खोकला काही कमी होत नाही, उलट घशामध्ये आग पडते, घसा आतून सोलवटल्यासारखा होतो, घसा लाल होतो. तर ही जी सगळी लक्षणं आहेत ही पित्ताच्या खोकल्याची आहेत. तर ह्या पित्ताच्या खोकल्यावर काय करायचं?
तर ह्या पित्ताच्या खोकल्यावर आलं न वापरता सुंठ वापरायची. सुंठ का वापरायची? Ayurveda असं सांगतोय की आल्याचा विपाक कटू आहे आणि सुंठीचा विपाक हा मधुर आहे आणि म्हणून सुंठ वापरायची. सुंठ कशी वापरायची? तर इथे सुंठ नुसती न वापरता सुंठ आणि साखर यांचं कॉम्बिनेशन वापरायचं. सुंठ पावडर एक भाग आणि साखर, विशेषतः खडी साखर, त्याची पिठी साखर करून घ्यायची आणि पिठी साखर एक भाग, असं थोडक्यात सुंठ आणि जी खडी साखर आहे यांचं समप्रमाणात मिक्सचर घरामध्ये करूनच ठेवायचं. आणि जर पित्ताचा खोकला असेल तर दिवसातून चार ते पाच वेळा पाव चमचा ते अर्धा चमचा हे मिक्सचर जर घेतलं तर पित्ताचा खोकला दुसऱ्या दिवशी थांबलेला दिसतो. थोडक्यात काय की सुंठ आणि आलं हे कुठल्याही खोकल्यामध्ये घरगुती उपचार म्हणून बेस्ट ऑप्शन आहेत. मी तर असं म्हणेल की कुठल्याही कफ सिरपपेक्षाही हे जास्त चांगले ऑप्शन आहेत. माझा तर अनुभव असा आहे की कुठल्याही कफ सिरपपेक्षाही सुंठ आणि आलं यांनी खोकला फार त्वरेने, फार पटकन बरा होताना दिसतो. मित्रांनो, ही सुंठ एवढंच काम करते असं नाही, तर ही सुंठ अग्निदीपनाचंही काम करते, आमपाचनाचंही काम करते. त्यामुळे ह्या सर्दी खोकल्यातून तुम्हाला जर ताप येणार असेल तर ते थांबवण्याचं किंवा त्याला तिथेच रोखण्याचं कामसुद्धा ही सुंठ करत असते. आणि त्याच्यामुळेच जर तुम्ही थंडीतून बाहेरून कुठून आलात किंवा पावसात भिजून आलात तर सुंठ आणि आल्याचा जर वापर केला तर पुढे येणारा सर्दी, खोकला आणि ताप हे तुम्ही टाळू शकता. आणि म्हणूनच सुंठी वाचून खोकला गेला याच्यामध्ये ह्या म्हणीमध्ये सुंठीला जे महत्त्व मिळालं किंवा सुंठीला जो मान मिळाला तो अगदी योग्य आहे. असो, आजच्यापुरतं इथे थांबतोय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल, उपयोगाचा वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा. याच्याबद्दल काही प्रश्न असतील, शंका असतील तर त्यासुद्धा कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. चॅनल अजूनही सबस्क्राईब नसेल केलेला तर पटकन करून टाका, कारण आयुर्वेदाबद्दल, आरोग्याबद्दल वेगवेगळी नवीन नवीन विषयावरची माहिती घेऊन आपण भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.